नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राचार्य डॉक्टर BT Jadhav, Yashwantrao Chavan Institute of Science, Satara. विद्यार्थी मित्रांना मला आवाहन करण्यासाठी मी काही या ठिकाणी मांडणी करतोय. या महाविद्यालयाच्या ज्युनियर कॉलेजमध्ये बुधवार दिनांक 24/1/2024 रोजी ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आपण खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचं नाव म्हणजे शब्द सौरभ कुमार साहित्य संमेलन. या शब्द सौरभ कुमार साहित्य संमेलनामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या कथा, त्याचबरोबर लघुकथा, कविता, स्वरचित कविता आणि काही चारोळ्या किंवा काही विडंबनापर त्यांनी लेखन केलं असेल तर या सर्व साहित्याची मांडणी करण्याची संधी, या साहित्याच्या सादरीकरणाची संधी विद्यार्थी मित्र हो आपल्याला मिळणार आहे. तर आपण ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थी संख्येनं या शब्द सौरभ कुमार साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हावं आणि खूप चांगली संधी या संमेलनाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होणार आहे. तर तुम्हाला सादरी करणारा एक व्यासपीठ आपण निर्माण करून देतोय. खरं तर YC Institute of Science Satara हे सायन्स महाविद्यालय आहे आणि या सायन्सच्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या साहित्याला वाव मिळण्यासाठी या महाविद्यालयानं खूप छान एक व्यासपीठ तयार केलेलं आहे आणि हे व्यासपीठ तुमच्या प्रतिभेला चालना देणार आहे, तुमची प्रतिभा वाढवणार आहे. त्यामुळं ज्युनियर कॉलेजमध्ये शिकणारे इयत्ता 11वीचे आणि इयत्ता 12वीचे या दोन्ही विद्यार्थ्यांना मी आवाहन करतोय, विनंती करतोय की तुम्ही मोठ्या संख्येने या साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हा आणि तुमचं स्वरचित साहित्य जे आहे त्याचं सादरीकरण करा. या कार्यक्रमाचं उद्घाटन रयत शिक्षण संस्थेच्या उच्च शिक्षण विभागाचे ऑडिट विभागाचे सहसचिव माननीय प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेनकुले साहेब करणार आहेत. हे उद्घाटन सकाळी 10:30 झाल्यानंतर दिवसभर विद्यार्थ्यांचं सादरीकरण होणार आहे. खूप चांगल्या रकमेची बक्षीसही आपण त्यासाठी देतोय. विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र, ट्रॉफी आणि काही रोख रक्कमी आपण या निमित्तानं देतोय. तुम्हाला परत एकदा मी विनंती करतो, आपण सर्वजण या साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हा. या साहित्य संमेलनाची जबाबदारी मराठी भाषा, इंग्रजी भाषा, हिंदी भाषा, संस्कृत भाषा या भाषा विभागावरती सोपवलेली आहे. सर्व शिक्षकांनी या साहित्य संमेलनाची जोरदार तयारी केलेली आहे. तुम्ही जे साहित्य तयार करणार आहात त्या साहित्याला आपण महाविद्यालयाचा रेडिओ रयतवाणी या रयतवाणीच्या माध्यमातून प्रसिद्धी देणार आहोत. त्याचबरोबर महाविद्यालयाच्या ज्युनियर कॉलेजचं स्वतंत्र यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून प्रसिद्धी देणार आहोत. तसंच हे जे साहित्य तयार होईल या साहित्याच्या काही पुस्तिका आपण महाविद्यालयाच्या वतीनं प्रकाशित करणार आहोत. त्यामुळं तुमच्या साहित्याला सादरीकरणाची संधी मिळेल. त्याचबरोबर त्या साहित्याचं लेखन या महाविद्यालयामध्ये पुस्तक रूपानं राहणार आहे. त्यामुळं मोठ्या संख्येनं सहभागी व्हा आणि तुमची जी प्रतिभा आहे त्या प्रतिभेची उंची या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं वाढवा, अशा प्रकारचा संदेश मी आपल्याला माझ्या मनोगतातून देतोय. धन्यवाद.